नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला गोल आकाराची पर्स शिकवणार आहे. वेल्वेटच्या कापडापासून बनवलेली ही पर्स खूप सुंदर दिसते. लहान मुलींसाठी ही पर्स खूप छान अशी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता ही गोल पर्स बनवण्यासाठी मी हे दोन सर्कल घेतलेले आहे. तुम्ही कोणत्या म्हणजे तुम्हाला कोणत्या आकाराची पर्स बनवायची त्याप्रमाणे तुम्ही सर्कलचा आकार घेऊ शकता, ह्या गोलचा आकार घेऊ शकता. आता मी एक ताट ठेवून त्या ताटाच्या आकाराने गोल काढून घेतलाय आणि त्याप्रमाणे कापड कट केलंय. म्हणजे माप न घेताच आपला अंदाजेच म्हणजे ताटाच्या आकाराचं कट केलंय आणि त्याच्या आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावून घेतलेलं आहे. असे हे दोन गोल आपल्याला तयार करायचे. आता एक गोल बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे दुसरा गोल आहे ना वरनं साधारण 2.5 इंच वर मार्किंग करून आपल्याला 2.5 इंचावर इथे कटिंग करून घ्यायचे आहे. आता 2.5 इंचावर कट केल्यावर तिथे मी की नाही चेन लावून घेणार आहे. अशी इथे ना चेन लावून घेणार आहे आणि चेन लावून झाल्यावर परत आपण मागच्या बाजूने अस्तर गोल लावून घेणार आहोत. हा का, ही अशी चेन लावून झाली ना इथे की मग परत ह्या बाजूला अस्तर लावून घेणार आहोत, कारण की मग हा एक आपला बाहेरचा कप्पा तयार होईल. ठीक आहे. हो का, आता अशा प्रकारे माझी चेन लावून झालेली आहे आणि पाठीमागच्या बाजूला परत एकदा मी अस्तर लावले म्हणजे आपला हा कप्पा इथे तयार होईल. आता आपण काय करणार आहोत, आता इथून हे ना हे असं माप घ्यायचं बरं का, गोल ह्या चैनीपासून असा 13 16 16 आलं म्हणजे ह्या इथून चेन हे अर्ध गोल आपला आले 16 इंच. आता मी हो का 16 बाय 4 इंचाची एक पट्टी तयार केली आहे. त्याला आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने परत अस्तर लावून घेतलेला आहे. आता ही पट्टी बाजूला ठेवायची. आता हे वरच्या गोल अर्ध्या गोलाचा माप घ्यायचं. हो का, इथे किती आपलं आलं 10 इंच. आता 10 बाय 4ची एक मी अजून एक पट्टी तयार केली. हो का, 10 इंच बाय 4 इंच. आता त्याला फक्त खालच्या बाजूने मी कॅनव्हास लावलाय, अस्तर लावलेलं नाहीये, कारण की आपल्याला इथे चेन लावायची आणि चेनीला आपण अस्तर लावणार आहोत म्हणजे दुमडून. आता तुम्हाला सांगते मी कसं ते. आता ह्याचा बरोबर मध्य घ्यायचा आहे, मध्ये मधोमध आपण कापून घेणार आहोत.
असं मधोमध कापून झालं. आता ती त्याचे ह्या मापाची मी चेन घेतली, थोडी मोठी थोडी जास्तच घेतली, एखाद्या इंच चेन जास्तच ठेवायचं. तर ही चेन अशी उघडायची आणि इथे ही चेन अशी ठेवायची. आणि त्याच्यावर अस्तरचा त्या मापाचा एक पीस ठेवायचा असा, हो का. म्हणजे आपल्या इथं पहिल्यांदा मेन फॅब्रिक येणार, म्हणजे मेन कापड येईन, त्याच्यावर चेन आणि मग हे अस्तरचा असा तुकडा, हे असं शिवायचं. आणि शिवून झालं अस्तर आतल्या बाजूला घेऊन वरनं दाब शिलाई मारायची. अशी चेन ह्या दुसऱ्या बाजूला पण लावून घ्यायची आहे आणि वरनं दाब शिलाई मारायची, म्हणजे ही चेनीचा आपलं आतलं भाग दिसणार नाही, पायपिंग केल्यासारखं दिसेल. आता तसाच मी बंद पण मी करून घेतला आहे, बनवून घेतला. आता बंद बघा किती घेतला मी, बंद घेतला मी 50 इंच. 50 बाय 1 इंचाचा मी त्याच कापडाचा बंद केलेला आहे. हे ॲक्च्युली वेल्वेटचं कापड आहे, माझ्याकडे वेल्वेटचा पीस होता ना, त्या पीसाची मी पर्स तयार करायला घेतली आहे. तर आता आपण ह्याला चेन लावून घेऊया, ठीक आहे.
आता अशा प्रकारे इथे माझी चेन लावून झालेली आहे. बघा मागच्या बाजूला पण तुम्ही बघू शकता, असं उलट सुलट शिवल्यामुळे इथे आपली हे म्हणजे पायपिंग केल्यासारखं दिसतं, ठीक आहे.
आता काय करायचं, हा जो बंद आहे ना तो आपण एक टोक इथे आणि एक टोक इथे असं शिवून घेणार आहोत. असं. आणि हे शिवून झालं ना की मग ही जी दुसरी पट्टी आहे ना त्या पट्टीला ही पट्टी इकडे आणि इकडे अशी शिवून घ्यायची, म्हणजे उलट बाजू अशी, आणि त्याला पायपिंग करून घ्यायची. बंद कुठे शिवायचं नीट बघा. ही जी चेन आहे ना, चेनीचं हे या टोकाला एक आणि इकडे एक आणि इकडे एक, आणि ही पट्टी ह्या पट्टीला शिवून घ्यायची आहे आणि त्याला पायपिंग पण करून घ्यायची आहे.
आता अशा पद्धतीने माझं शिवून झालेलं आहे आणि मी इथे पायपिंग पण केलेली आहे. हा बंद सुद्धा आतमध्ये मी शिवून घेतला आहे.
आता काय करायचं, पहिल्यांदा आहे ना हे शिवून घ्यायचं आपल्याला, हे इथून आहे ना असं हे ह्याला शिवायचं. आणि मग हे बंद नीट व्यवस्थित आतमध्ये घ्यायचं बरं का, शिलाईमध्ये आला नाही पाहिजे. आणि हे असं इथं शिवायचं. हा गोल शिवून झाला ना की मग हा दुसरा गोल ह्याच्यावरती शिवून घ्यायचा आहे असा. आणि शिवून झाल्यावर ह्याला सुद्धा पायपिंग करायची आहे, कारण की पायपिंग केलं की ते खूप सुंदर आणि छान दिसतं, धागे दिसणार नाही आतमध्ये, ठीक आहे. चला तर मग आपण दोन्ही बाजूनी शिवून घेऊया.
हे बघा, आता अशा प्रकारे हे दोन्ही गोल मी लावून घेतले आणि दोन्ही बाजूला पायपिंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे. हे बघा, आता आपण हे ना पर्स सगळं करून घेऊया.
बघा, आता तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली ही पर्स तयार झालेली आहे. आता हा आतला कप्पा आहे आणि हा बाहेरचा एक कप्पा. ठीक आहे. आणि हे आपले बंद. बेस पण तुम्ही बघू शकता, एकदम असा मोठ्या साईजमध्ये बेस आपला तयार झालेला आहे.
कशी वाटली पर्स मग, आवडली ना? चला तर मग पर्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.